हा का का कसा करतोय बघा. <laughs> काय काय करतोय?
टेंग्या टेंग्या
<laughs> घर झाडून घ्यायला लावलं तर झाडू घेऊन नाचतोय. आणि लय पाऊस येतोय आमच्याकडं घरी गावाकडं.
टेंग्या टेंग्या टेंग्या
हो यार, पिशवी निघाल ना. चला तुम्हाला दाखवते खिडकीत ना किती पाऊस येतोय ते.
टेंग्या टेंग्या टेंग्या.
मी दुसरी उघडतो.
तिकडून नको उघडू. ए एक उघडते की मी, थांब की.
फुल उघड. बघा काय पाऊस आहे हे.
थांबा बघा
काय पाऊस आलाय.
किती काय पाऊस येतोय.
काय दिसत नाही तुम्ही
अरे तुला झाड आहे लावलंय.
झाड झाडून.
तरी आता वारं कमी झालंय, नाही तर खूप पाऊस येतोय.
सरक.
टेंग्या
काय पाऊस आहे.
ह्या पावसात तर सायकल पळवाय, ह्या पावसात मला सायकल पळवाय वाटते.
धो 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 धो. सायकल पळवा वाटते ना? हां, तुला काय करू वाटतंय?
टेंग्या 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 करू वाटतंय मला.
कसं नाचतोय बघा की.
मला टेंग्या टेंग्या
<laughs> हर्षद सुट्टी लागली, दोन दिवस झाला आलाय तर याड लावले आणि लावले
आव.
टेंग्या टेंग्या टेंग्या
धिंगाणा घालून घालून.
ए, इथं बघ.
टेंग्या टेंग्या कर.
आठ आठ दहा दिवस वारच सुटत होतं, पण आज मुहूर्त लागला पावसाला बघा.
टेंग्या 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 टेंग्या
अरे शांत बसा की. आज आला पाऊस बघा.
टेंग्या टेंग्या टेंग्या
कशी धिंगाणा घालते ते बघ आता.
टेंग्या टेंग्या टेंग्या
कसं काय धिंगाणा आहे ती चटईचं काय होतंय? घे की झाडून. झालं का झाडून?
आ, बापा तिकडे दिसतोय.
राडा करतात म्हणल्यावर झाडाची आहे का नाही?
टेंग्या टेंग्या टेंग्या.
राडा करते म्हणल्यावर आपापलं झाडून घ्यायचं.
आपल्या इथं वीजच नाही पडणार मम्मी, कारण नारळाचं झाडच नाही.
हा, आता लय येत असते पाऊस. आता वारं बंद झालं ना, आता चांगला येईल पाऊस बघा.
मग आता मस्त विहीर बघा असतो.
हा, विहीर भरसतोय. कुठला येतोय? तळाला गेलं पाणी विहिरीचं.
नाही, वर आलं थोडं.
आलं का?
असं ना मी आवाज
टेंग्या
शांत बसा की का. लय धिंगाणा घालते ती बघा.
कुठे धिंगाणा घालतो तेव्हा?
हा मग काय?
कुठे धिंगाणा घातलं?
हा
गरम होते मला एवढा पाऊस पडतो तरी पण.
गरजतंय चांगलं.
ओय मया मध्ये जायचं
पांढरं शिपत आबाळ झालेला आहे बघा. काल बारामतीकडे पडला पाऊस, आज आपल्याकडे आला.
पांढऱ्या शपथ.
ए ढकलू नको, गप लागल.
हॅलो पाऊस.
टेंग्या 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 टेंग्या.
देवराज एकटा असला का नाही अजिबात धिंगाणा घालत नाही. आणि आता हर्षद आलाय का नाही, दोघांचा जी धिंगाणा असतो का नाही दिवसभर.
आय
आणि आमच्या इथं काय मुलं नाहीत खेळायला, त्याच्यामुळं दोघंच दोघांचंच असतं.
अरे टेंग्या गप ना.
बस बस.
माझ्या इथं
वारा आताशी कमी झाले.
टेंग्या टेंग्या करेन. टेंग्या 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 टेंग्या.
विजा चमकतात. हो, रानं ना इतकी सुकून गेली होती का नाही, लय सुकून गेली होती रानं.
अय देव्या ओय हो की बघ.
मला उड्या मारायला
अय मम्मी बघ ना.
पाऊस जसं उड्या मारत
इडी तरी बरी असते ती एखादी, एवढी इडी पोरं इथं.
अय देव बेला का गपना.
<laughs>
अरे.
चला असू द्या, झाला आमच्या इकडं पाऊस. जास्त नाही बरं काय काय, असं थोडं थोडं पाणी साचलंय, पण झालं ओलं तर झालं रान, त्याच्या सगळ्या मुळ्यांना पाणी तरी गेलं. असं का दिसतं? आधी बुडाला जायचं, आता सगळ्या मुळ्यांना पाणी गेलंय बघा पावसाचं. आता लय पटापटा फुटन रान. चला असू द्या, बाय सर्वांना.